मंडळी, सध्या सिनेमा जगतात जिकडं तिकडं kalki two eight nine eight A D सिनेमाची चर्चा आहे. तब्बल सहाशे कोटी बजेट असलेल्या आणि आतापर्यंत फक्त एका आठवड्याच्या आतच जगभरात सातशे कोटींची कमाई केलेल्या kalki two eight nine eight A D या चित्रपटात केलेल्या भारतीय पुराण आणि आधुनिक विज्ञानाचा सुंदर मिलाप लोकांना खूप आवडतो हे विशेष. इंटरव्हलपर्यंत स्लो चालणारा सिनेमा इंटरव्हल नंतर अचानक गती पकडतो आणि बरेच सस्पेन्स रिव्हील होत जातात. असो, आपण हा व्हिडिओ सिनेमाचा रिव्ह्यू देण्यासाठी बनवला नाही, आपण या आधीच kalkiचा योग्य रिव्ह्यू दिलेला आहे. ज्यांनी कुणी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी तात्काळ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ पहा. मंडळी, सिनेमात सगळ्यात जास्त भाव खाल्लाय तो अमिताभ बच्चन यांनी केलेल्या ashwatthamaच्या कॅरेक्टरने. हो, तोच ashwatthama ज्याला श्रीकृष्णानं chiranjivi राहण्याचा शाप दिलेला होता. आता तुम्ही म्हणाल chiranjivi राहणं हा शाप थोडीच आहे, पण ashwatthamaसाठी तो शापच होता. आणि ते का, यामागची खरी गोष्ट तुम्हाला आपण आपल्या चॅनलवर केलेल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. कलियुगात कलीचा प्रभाव वाढून अधर्म आणि पापाचं राज्य वाढेल तेव्हा श्री विष्णू kalkiचा अवतार घेऊन कलीचा विनाश करतील आणि जगात नव्यानं धर्माची स्थापना करतील असं पुराणात लिहिलं आहे. पण त्या kalki अवताराला कलियुगात मदत करण्यासाठी ashwatthama कामी येईल आणि तेव्हाच त्याची पापातून मुक्तता होईल असं श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलंय. हे तुम्ही सिनेमात पाहिलंच असेल. पण मंडळी, तुम्हाला माहितीये का, एकटे ashwatthamaच नाही तर आणखी सात chiranjivi श्री विष्णूच्या kalki अवताराला मदत करण्यासाठी कलियुगात कामी येणार आहेत असं आपल्या पुराणात सांगितलंय. मग आता ते सात chiranjivi नेमके कोण आणि त्यांचा kalki अवतारावेळी काय रोल असणार आहे त्याचीच आपण या व्हिडिओद्वारे माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सिनेमाच्या सुरुवातीला महाभारताच्या लढाई दरम्यान द्रोणाचार्य पुत्र ashwatthama आणि भगवान श्रीकृष्णाचा संवाद दाखवला आहे. ashwatthamaने क्षत्रियांना न शोभणारं काम केलंय. पांडवांच्या गोटात रात्रीचा आडमार्गाने हल्ला करून त्यानं ब्रह्मशिरास्त्र चालवलंय, जे परत कसं घ्यायचं त्याला माहिती नाही आणि परिणामतः त्या अस्त्रानं उत्तरेच्या गर्भाला आपलं लक्ष बनवलंय. त्या अपराधाची त्याला शिक्षा द्यायला स्वतः श्रीकृष्ण आलेत. ashwatthama श्रीकृष्णापुढे मृत्यूची भीक मागतायत आणि श्रीकृष्ण मात्र त्याला दुःखात खितपत पडणाऱ्या अमरत्वाची भयंकर शिक्षा देऊन त्याचा शिरोमणी काढून घेतो. kalkiमध्ये पहिल्या पाचच मिनिटात घडणारा हा प्रसंग आणि शेवटच्या पंधरा मिनिटात महाबली कर्णाबद्दल रिव्हील होणारं सत्य चित्रपटाचा सर्वोच्च बिंदू आहे. ते दोन्ही प्रसंग आपल्याला पुराणामध्ये घेऊन जातात. मंडळी, दरम्यान ashwatthama श्रीकृष्णापुढे त्या शापातून मुक्त करण्यासाठी याचना करतो. मग श्रीकृष्ण त्याला स्पष्ट सांगतो, ज्यावेळी भविष्यात भगवान kalki जन्म घेईल आणि त्यावेळी तू त्याला मदत करशील, त्यावेळी तुझ्या शापातून मुक्ती होईल, तोपर्यंत तुला बरेचसं दुःख सहन करावं लागेल. असो मंडळी, आपल्या धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीतलावर अधर्मानं पाय पसरायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा भगवान श्री विष्णूंनी अवतार घेतला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. शास्त्रात भगवान विष्णूच्या चोवीस अवतारांचं वर्णन आहे.
त्यापैकी श्रीहरीचा kalki avatar अजून होणं बाकी आहे. kalki avatar हा भगवान विष्णूचा भावी अवतार मानला जातो. kalkiच्या अवतारानंतर कलियुग संपेल असं मानलं जातं. हा अवतार कधी होणार, त्याचं स्वरूप काय असेल याच्याबद्दल काही अंदाज मांडण्यात आलेले आहेत. आपल्या पुराणानुसार कलियुगाच्या शेवटी भगवान श्री विष्णू kalkiच्या रूपात अवतार घेतील. सनातन धर्माच्या श्रद्धेनुसार हा अवतार म्हणजे अधर्माचा अंत आणि सतयुगाचे पुनरुज्जीवन असेल. kalkiचा अवतार घेऊन श्रीहरी पृथ्वीवरून पापींचा नाश करतील आणि मग पुन्हा एकदा जगात सन्मानानं धर्माची पताका फडकेल. पण हा अवतार नेमका होणार कधी? तर पुराण ग्रंथ लिहिल्यानुसार कलियुगाची सुरुवात एकतीसशे दोन इसवी सन पूर्वपासून झाली. श्रीकृष्णांनी पृथ्वी सोडताच कलियुगाचा पहिला टप्पा सुरू झाला. आपल्या पुराणानुसार पृथ्वीवरील कलियुगाचा एकूण काळ चार लाख बत्तीस हजार वर्षांचा असेल. सध्या कलियुगाचा पहिला टप्पा सुरू आहे. याचा अर्थ कलियुगाची एकतीसशे दोन अधिक दोन हजार चोवीस म्हणजेच पाच हजार एकशे सव्वीस वर्ष उलटून गेली आहेत आणि अजून चार लाख सव्वीस हजार आठशे त्र्याहत्तर वर्ष बाकी आहेत. ही वर्ष संपल्यानंतर kalki अवताराची उत्पत्ती ही कलियुगाच्या शेवटी होईल. मित्रांनो, श्रीमद भागवत पुराणातील बाराव्या स्कंधातील चोवीसाव्या श्लोकात जेव्हा गुरु, सूर्य आणि चंद्र एकत्र पुष्प नक्षत्रात प्रवेश करतील तेव्हा भगवान kalki अवतार घेतील असं सांगितलेलं आहे. हा योग कलियुगाच्या शेवटी आणि सत्ययुगाच्या संधिकाळात होईल. श्रीहरीच्या दहाव्या अवताराच्या पुराणात नमूद केलेल्या तिथीनुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला श्री kalki अवताराचा जन्म होईल. पण भगवान kalki यांचा जन्म नेमका कुठे होईल याबद्दल मात्र बरीच मतमतांतर आहेत. पुराणानुसार भगवान kalki संबल नावाच्या ठिकाणी विष्णू याक्ष नावाच्या तपस्वी ब्राह्मणाच्या घरी पुत्र रूपात जन्म घेतील. पण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सध्याच्या घडीला भारतातील अनेक राज्यांमध्ये संबल नावाची गावं आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थान, ओरिसा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये संबल नावाची गावं आहेत. तिबेटमध्ये पण एक संबल गाव आहे. काही लोकांच्या मते kalkiचा जन्म तिथे झाला आहे आणि जगातलं वाढतं पाप बघून ते लवकरच आपलं कार्य सिद्धीस नेणार आहेत. काही लोकांच्या मते ओडिशातील अच्युतानंद महाराजांच्या समाधीजवळ लावलेल्या वटवृक्षाच्या केसांना स्पर्श होईल तेव्हा त्यांचा जन्म संबल गावात होईल. बरेच लोक याला उत्तर प्रदेशातील गाव म्हणतात, तर ओरिसातही संबल नावाचं गाव प्रसिद्ध ठिकाण आहे. उत्तर प्रदेशातील संबल गावात तर लोकांनी kalki अवताराच्या नावाने एक मंदिर देखील बांधलंय. त्या मंदिराला आता भव्य स्वरूप दिलं जात आहे. तिथल्या लोकांनी भगवान kalki यांच्यावर भजनं, आरती आणि चालिसाही रचल्या आहेत. त्यांच्या नावावर तिथं निधी देखील जमा केला जातो. दरम्यान आता आपण आलो व्हिडिओतल्या मुख्य विषयाकडे. kalki अवताराचं स्वरूप कसं असेल आणि कोणते सात चिरंजीव kalki avatar जन्म घेण्यासाठी कारणीभूत ठरतील. अग्निपुराणच्या सोळाव्या अध्यायात kalki avatar धनुष्यबाण धारण करणारा घोडेस्वार म्हणून दाखवले आहेत.
भगवान kalki Devdatt नावाच्या पांढऱ्या घोड्यावर बसून पापांचा नाश करतील. या अवतारामध्ये चौसष्ट कलांचा समावेश असेल. त्यांचे गुरु chiranjivi भगवान परशुराम असतील, ज्यांच्या सांगण्यावरून kalki भगवान शंकराची तपश्चर्या करतील आणि दैवी शक्ती प्राप्त करून अधर्माचा अंत करतील असं सांगितलं आहे. kalki पुराणानुसार ते हातात चमकदार तलवार घेऊन पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन युद्ध आणि विजयासाठी बाहेर पडतील आणि म्लेच्छांचा पराभव करून शाश्वत राज्य स्थापन करतील. पण हे सगळं करत असताना किंवा धर्माची पुनर्स्थापना करत असताना त्यांना सात chiranjivi योद्धे मदत करतील. ते नेमके कोण हे आपण एक एक करून पाहूया. सर्वात पहिले चिरंजीव आहेत अर्थातच ashwatthama. Ashwatthama हे गुरु द्रोणाचे पुत्र. गुरु द्रोण तेच ज्यांनी कौरव आणि पांडवांना शस्त्रकलेत निपुण बनवलं. आता अशा महान योद्ध्यांचा पुत्र म्हटल्यावर ashwatthama देखील महान योद्धा असणार यात शंका नाही. असं म्हणतात द्रोणाचार्यांनी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यात भगवान शिवांसारखा पराक्रम असलेला पुत्र प्राप्त व्हावा म्हणून त्यांनी उपासना केली आणि त्यातून मग ashwatthama जन्माला आले. त्यांना भगवान शंकरांच्या अकरा रुद्रांपैकी एक अवतार मानला जातो. kalki अवतारात मदत करणारे दुसरे चिरंजीव आहेत राजा बली. त्यांना महाबली देखील म्हटलं जातं. राजा बली हे जगातले एक सद्गुणी सम्राट आणि असुर वंशाचे असणाऱ्या भक्त प्रल्हाद यांचा नातू होता. वामन अवतारात भगवान श्री विष्णूंनी त्यांना chiranjivi होण्याचा आशीर्वाद दिला असं म्हणतात. तेव्हापासून ते श्री विष्णू यांच्या kalki अवताराची वाट पाहत आहेत असं सांगितलं जातं. एका आख्यायिकेनुसार दरवर्षी ओणमच्या दिवशी ते केरळ प्रदेशातील आपल्या लोकांना भेट देण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर उतरतात असंही म्हटलं जातं. त्यानंतर पुढचे चिरंजीव आहेत पवनपुत्र हनुमान. मंडळी, श्रीराम भक्त हनुमान यांच्याबद्दल तुम्हाला माहितीच आहे. प्रभू श्रीरामांची निस्सीम भक्ती आणि सेवा केली म्हणून परमपित्यानं त्यांना अखंड chiranjivi राहण्याचा वर दिला. श्री हनुमान यांच्याकडून फक्त भक्तीच नाही तर निस्वार्थीपणा, धैर्य, सामर्थ्य आणि नीतिमत्ता हे गुण सुद्धा घेण्यासारखे आहेत. सीता मातेला परत आणण्यासाठी हनुमान यांनी जो पराक्रम दाखवला त्याची नोंद आज तागायत सर्व हिंदू पुराण ग्रंथांनी ठेवली आहे. एवढंच काय, द्वापार युगात अर्जुनाच्या रथावर स्वार होऊन त्यांनी धर्माचं पालन करणाऱ्या अर्जुनाची रक्षा देखील केली. हनुमान यांच्यात अनेक आशीर्वादित शक्ती होत्या. ब्रह्मदेवांनी हनुमानजींना तीन वरदानं दिली होती, ज्यातलं एक होतं ब्रह्मास्त्र सुद्धा त्यांना आघात पोचू शकत नाही. सेतू आशिया नावाच्या वेबसाईटने केलेल्या दाव्यानुसार श्री हनुमान दर एक्केचाळीस वर्षांनी श्रीलंकेच्या जंगलात एका आदिवासी समूहाला भेट देतात. पण तो दावा किती खरा खोटा माहिती नाही. पण कलियुगाच्या अंताला श्री हनुमान आणि भगवान kalki यांची भेट होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढचे चिरंजीवी आहेत कृपाचार्य. कृपाचार्य हे महाभारतातील राजपुत्रांचे शाही गुरु आहेत. असं म्हटलं जातं की कृपाचार्यांना त्यांच्या चांगल्या कृती, शिस्त, निष्ठा आणि न्याय स्वभावामुळे अमरत्व प्राप्त झालं.
महाभारत युद्धात कृपाचार्यांनी कौरवांना साथ दिली, पण युद्धादरम्यानच त्यांनी दुर्योधनाला पांडवांशी तह करण्यास राजी केलं होतं. मात्र दुर्योधनानं त्यांचं ऐकलं नाही आणि युद्धात कौरव मारले गेले. यानंतर कृपाचार्य पांडवांसोबत गेले आणि त्यांच्या कारकिर्दीत धनुर्विद्या शिकवत राहिले. परीक्षितला शस्त्रास्त्रांचं ज्ञानही दिलं. कृपाचार्य आजही जिवंत आहेत आणि कलियुगाच्या अंतापर्यंत जिवंत राहतील असं सांगितलं जातं. म्हणून कृपाचार्य हे सात चिरंजीवांपैकी एक मानले जातात. दरम्यान त्यानंतरचे chiranjivi आहेत भगवान परशुराम. परशुराम यांना श्री विष्णूचा सहावा अवतार मानलं जातं. सर्व शास्त्र, शास्त्रे आणि दैवी शस्त्रे यांचे ते ज्ञानी आहेत. kalki पुराणात असं लिहिलंय की कालांतरानं भगवान परशुराम हेच भगवान kalki यांना शस्त्र व शास्त्राचं ज्ञान देणार आहेत. पुढे सहावे chiranjivi आहेत विभीषण. विभीषण हे रावणाचे भाऊ आहेत. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी विभीषण रामाला शरण गेले. त्यांच्या अभूतपूर्व मदतीनेच प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला. श्री हनुमान यांची निष्ठा पाहून प्रभावित झालेले विभीषण यांनी श्रीरामांची भक्ती सुरू केली आणि त्यांचं फलित म्हणून त्यांना महायुगाच्या समाप्तीपर्यंत दीर्घायुष्य मिळालं. पण असं म्हणतात विभीषण यांना खरंच chiranjivi म्हणता येत नाही. त्याची कारणं मात्र स्पष्ट नाहीत. दरम्यान सर्वात शेवटचे chiranjivi आहेत व्यास. व्यास हे महाभारताची रचना करणारे ऋषी आहेत. ते विद्वत्ता आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करतात. व्यास हे पराशर ऋषींचे पुत्र आणि वशिष्ठ ऋषींचे नातू आहेत. त्यांचा जन्म त्रेतायुगाच्या शेवटी झाला. संपूर्ण द्वापारयुग पाहण्यासाठी ते जगले आणि त्यांनी कलियुगाचा प्रारंभिक टप्पाही पाहिला आणि ते देखील भगवान kalki यांच्या अवतार काळात मदत करणार आहेत असं बोललं जात आहे. तर मंडळी, महाभारताच्या मान्यतेनुसार हे सात chiranjivi आहेत आणि हे सर्व अमर आहेत आणि आजही आपल्यात विविध रूपानं अस्तित्वात आहेत. प्रत्येकाच्या अस्तित्वाची एक वेगळी गोष्ट आहे आणि धर्मरक्षणाच्या कामासाठी हे सर्व भगवान kalki यांना मदत करणार आहेत. पण मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.